त्यास आपण व्यापक प्रसिद्धी देखील दिली आणि 18 ते 31 ऑगस्ट या दरम्यान आपण नागरिकांकडनं प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात हरकती व सूचना मागवल्या होत्या. तथापि या पूर्ण कालावधीमध्ये आपल्याकडे एकही हरकत व सूचना या ठिकाणी प्राप्त झालेली नाहीये. आता यानंतर जी काही अंतिम प्रारूप प्रभाग रचना आहे त्याची कार्यवाही आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे. हा संपूर्ण जो काही आपला प्रारूप प्रभाग रचनेचा प्रस्ताव होता तो आता परत आपण जिल्हाधिकारी महोदयांकडे, त्यानंतर नगर विकास विभाग आणि त्यानंतर परत आपण माननीय राज्य निवडणूक आयोगाकडे तो सादर करून साधारणतः 30 सप्टेंबर पर्यंत अंतिम प्रारूप प्रभाग रचना आपण या ठिकाणी अंतिम करून प्रसिद्ध करणार आहोत.
नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाच्या बाबतीत?
नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणासंदर्भात अजून कुठलेही डिरेक्शन शासन स्तरावरनं प्राप्त नाही आहेत. तथापि त्या संदर्भात यापूर्वी कुठले कुठले आरक्षण होते याची माहिती शासनाकडनं काय त्याला एकत्रित करण्याची कार्यवाही सुरू आहे. आणि आपलं जे काही आपण ज्या काही प्रभाग रचना केली आहे आणि प्रत्येक प्रभागामधील जे काही आरक्षण आहे त्या संदर्भात आपल्याला आरक्षण सोडती संदर्भात जसे शासनाकडून निर्देश प्राप्त होतील त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आरक्षणाची सोडत काढणार आहोत आणि प्रत्येक प्रभागनिहाय आरक्षण कसे असेल याचं आपण काय त्याला या ठिकाणी जाहीर करणार आहोत त्या अनुषंगाने.